आज बुधवार 14 ऑगस्ट 2024, संत मॅक्सिमिलियन कोल्बे यांची स्मृती. संत मत्ते लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हणाला, तुझ्या भावाने तुझा अपराध केला तर त्याच्याकडे जा. तुम्ही दोघे एकांत असताना त्याचा अपराध त्याला दाखव. त्याने तुझे ऐकले तर तू आपला भाऊ मिळविलास असे होईल. परंतु त्याने जर न ऐकले तर तू आणखी एका दोघास आपणाबरोबर घे, अशासाठी की दोघा किंवा तिघा साक्षीदारांच्या तोंडून प्रत्येक शब्द शाबित व्हावा. आणि जर त्याने त्यांचे न ऐकले तर मंडळीला कळव, आणि जर त्याने मंडळीचेही न ऐकले तर तो तुला परराष्ट्रीय किंवा जकातदार यांच्यासारखा होवो. मी तुम्हास खचित सांगतो, जे काही तुम्ही पृथ्वीवर बांधाल ते स्वर्गात बांधले जाईल, आणि जे काही तुम्ही पृथ्वीवर मोकळे कराल ते स्वर्गात मोकळे केले जाईल. मी आणखी तुम्हास खचित सांगतो, पृथ्वीवर तुमच्यापैकी दोघे कोणत्याही गोष्टीविषयी एकत्रित होऊन विनंती करतील तर ती माझ्या स्वर्गातील पित्याकडून त्यांच्यासाठी केली जाईल. कारण जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने जमले आहेत तेथे त्यांच्यामध्ये मी आहे. चिंतन. संत मॅक्सिमिलियन कोल्बे या धर्मगुरूने एका संसारिक व्यक्तीचा जीव वाचविण्याचा त्याच्या जागी शिक्षा भोगण्याची तयारी दाखवली आणि ते संतपदाला पोचले. त्यानिमित्ताने ख्रिस्तसभा जागतिक तुरुंग सेवा दिन साजरा करीत असते. योगायोगाने आजचे शुभवर्तमान सामुदायिक जीवनात एकमेकांबरोबर कसे वागावे त्याचे धडे देत आहे. येशू दोन विषय हाताळतो: संघर्षाकडून संवादाच्या वाटेने समेटाकडे कसे जायचे आणि सामुदायिक प्रार्थनेचे महत्त्व. एखाद्या व्यक्तीशी संघर्ष झाला तर आपण संवादासाठी पुढाकार घ्यावा. प्रथम संबंधित व्यक्तीशी खाजगीत बोलावे. त्याने आपला अपराध मान्य केला नाही तर दोघा तिघांना सोबत घेऊन समोपचाराने प्रश्न मिटवावा. तिथेही प्रकरण मिटत नसेल तर चर्चमधील समझोता मंडळ यांची मदत घ्यावी. एवढे सारे करूनही जर ती व्यक्ती कोणाचेही ऐकायला तयार नसेल तर तिच्या वागण्याचा आपल्यावर प्रभाव पडू नये म्हणून त्या व्यक्तीपासून चार हात दूर राहावे. दुसरी गोष्ट, वैयक्तिक प्रार्थनेइतकीच सामुदायिक प्रार्थना महत्त्वाची आहे. इथे शब्द आणि सुरापेक्षा हृदय आणि आत्मा महत्त्वाचा आहे. आपण जर मनाने एक असलो तर साक्षात परमेश्वरही आपल्यामध्ये हजर राहायला तयार असतो.
माझ्या सामुदायिक जीवनातील संघर्षाचे प्रसंग मी कशाप्रकारे हाताळतो?